बघा तर अशा ठेवून द्यायच्या. हॅलो मित्रांनो, कशी आहात तुम्ही? मस्त असाल. तर मी बनवत आहे mango Barfi. तर बघा रेसिपी mango Barfi, mango नारळ बर्फी. तर रेसिपी बघूया. हे मँगो घेतले दोन, याला कापून टाकायचं. अशा प्रकारे कापून टाकायचं. बघा तर अशा प्रकारे हां, याला सर्व मिक्सरमध्ये काढून टाकायचं. बघा अशा प्रकारे करायचं. आता आपण ह्याला गॅसवर होऊ देऊ. तर बघा हे सर्व याच्यात टाकून देऊ.
याला चांगलं भाजून टाकायचं. हे पूर्ण थोडंसं असं कडक येत नाही तोपर्यंत भाजायचं. बघा मस्त गाळं झालं. गाळा झालं. आता याच्यात खोबरं किस टाकून देऊ. बारीक खोबरं किस घेतला हा टाकून देऊ. आता ही एक वाटी, या वाटीने अर्धा वाटी साखर टाकून द्यायची. आंबे गोड राहते तर साखर कमी टाकायची. अशा प्रकारे होऊ द्यायचं. बघा किती मस्त सुंदर असं वाटत आहे आणि सुगंधही फारसा येत आहे.
एकदम कडक होईल तर आपण गॅस बंद करून देऊ. आता हे एवढं झालं आहे. आता आपण याच्या वड्या पाडू. याला तेल लावून टाकून ताटाला अशा प्रकारे तेल लावून टाकून आणि ते मिश्रण याच्यात टाकून देऊ. बघा असं हाताने करायचं. असं प्लेन आलं पाहिजे म्हणून चमचा फिरवून टाकायचा. हलकासा हा नारळाचा बुरका असा सोडून द्यायचा. बघा आता हे थंड झाल्यावर याच्या वड्या पाडून. तर बघा हे सेट झाला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून. अशाही करून पाडता येते.
बघा किती मस्त असे झाले. तर ह्याच्यात ठेवून देऊ अशी आणि पुन्हा बाकीच्या काढू. हे अशी बघा दिसायला किती सुंदर अशी दिसत आहे mango Barfi. तर बघा अशी मस्त अशी कडक झाली आहे. तर बघा किती एकदम अशी सुरेख वाटत आहे, खायला गेले एकदम मस्त वाटते. खायला एकदम अशी मस्त वाटते. तर बनवून बघा घरी मस्त अशी रेसिपी mango Barfi.